त्याचं सुख त्याला पाहायला मिळत नाही. आणि एक प्रकारची शिक्षा आपल्या बापाला काढण्याची त्या ठिकाणी ते बिचारे बाप सगळे भोगत होते. ते सगळं पाहिल्यानंतर मला माझ्या डोळ्यात पाणी आलं की आपण हे थांबवलं पाहिजे. आणि त्याच्या 4-5 दिवसामध्ये मी घरातून सकाळी पहाटेला बाहेर पडताना एक चांगला 70-75 वर्षाचा म्हातारे आजोबा मला दारामध्ये उभे दिसले. मला म्हटलं, काय काम आहे? काहीच नाही म्हणे, 2 दिवसापासून उपाशी, मला एखाद दोन पोळी खाऊ घालता का? मी म्हटलं, बाबा तुम्ही काही भिकारी वाटत नाही, मग ही वेळ तुमच्यावर का आली? ते म्हणे, पोरांनी मारलं, सगळी संपत्ती हिसकून घेतली आणि आज दरदर भटकून राहिलो, कुठे खायला मिळतं कोणी. आणि जीवनात कष्ट केले, स्वतः मेहनत केली, म्हणून लाज मागायची पण, म्हणजे भीक मागायची पण लाज राहते. आणि म्हणून मी माझ्या मिसेसला बोलवलं, म्हणलं पूजा, हे बाबा जेव्हा जेव्हा येतील तेव्हा आपल्या वडिलांसारखा त्याचा सांभाळ कर. मला कुठे दिसलं तर मी खिशात जेवढे पैसे असतील त्यांना तो द्यायचो. नंतरच्या काळामध्ये ते लुप्त झाले, मला काही दिसले नाही, देव जाणे त्यांचं काय झालं. पण मला हे कळत नाही की ही ज्या मुलाला जन्म देतो तीच साली अवलाद आपल्या बापासोबत असं का वागते? काय दोष आहे त्या बापाचा की या मुलाला जगाचा मार्ग त्याने दिखवला, शिकवलं, लहानचं मोठं केलं, पोटाला स्वतःचा चिमटा घेतला पण त्याचे सगळे शौक पूर्ण केले, त्याच्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या. आणि आज त्या पोराचा आधार बापाला पाहिजे तर ते पोरं बापाला आधार देऊ शकत नाही. हातात त्याची काठी आहे, हात थरथरतात, ते चालता येत नाही, जेवता येत नाही, पाय उचलत नाही. आणि त्याच्यामुळे आपण म्हटलं की नाही, या सगळ्या.